श्री स्वामी समर्थ. मैत्रीण, एक प्रभावी सेवा घेऊन आलेली आहे आज मी तुमच्यासाठी. मैत्रीण, स्वामींची पुण्यतिथी आहे 26 तारखेला आणि 26 तारखेपर्यंत आपल्याला काय करायचं आहे तर नामस्मरण. पण नामस्मरण कशा पद्धतीने करायचं आहे, पण मैत्रीण आपण जर जपमाळ घेऊन किंवा आपण असंच म्हणजे फक्त मुखाने जर नामस्मरण केलं तर आपलं लक्ष विचलित होतं, आपल्या मनामध्ये असंख्य विचार चालू असतात मैत्रिणी, तर त्यामुळे आपलं नामस्मरण हे पूर्ण व्यवस्थित होत नाही. तर मित्र, आपलं नामस्मरण हे आणखी एक वेगळ्या पद्धतीने करायचं आहे. तर ते कसं, तर लेखी नामस्मरण करायचं आहे आपल्याला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं लेखी नामस्मरण करायचं आहे आपल्याला पेजवर, आणि त्याचं आपल्याला एका वहीवर करायचं आहे लाल कलरच्या पेनाने. आणि त्याचं आपल्याला नंतर मग पुण्यतिथीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला ते किती नामस्मरण झालं आपल्याकडून ते पाहायचं आहे. अशा पद्धतीने लेखी नामस्मरण करताना आपलं सगळं लक्ष त्या नामस्मरणामध्ये असतं, त्यामुळे एकदम मनापासून आपलं नामस्मरण होतं. असंच तुम्ही नक्कीच नामस्मरण लेखी नामस्मरणाचा लाभ घ्या आणि.